नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. जागतिक महिला दिनी नाशिक जिल्हा परिषदेवर आदिवासी महिलांचा एल्गार मोर्चा आला होता. त्या दिवशी जिल्हा परिषदेला सुट्टी होती आणि सुट्टीच्या दिवशी इगतपुरी आणि त्र्यंबक तालुक्यातील महिला हंडा मोर्चा घेऊन जिल्हा परिषदेच्या मुख्यालयाबाहेर जमल्या होत्या. महिला दिनी महिलांचा हंडा मोर्चा ही बातमी झाली. अशाच प्रकारच्या वैविध्यपूर्ण आंदोलन करायचे आणि त्याच्या बातम्या घडवून आणायच्या आणि त्या प्रश्नाकडे लक्ष वेधायचं, यासाठी भगवान मधे नामक सामाजिक कार्यकर्ता प्रसिद्ध आहे. याच सामाजिक कार्यकर्त्याच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा प्रामुख्यानं जलजीवन मिशन मधून राबवल्या जाणाऱ्या पाणी पुरवठा योजनांसाठी होता. या पाणी पुरवठा योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे, कामे निकृष्ट झालेली आहेत, अनेक योजनांची कामं पूर्ण झाली, त्यातून पाणीही सुरू झालं, मात्र अनेक वाड्या आणि वस्त्या यांच्यापर्यंत ते पाणी पोहोचलंच नाही, असा या महिलांनी दिलेल्या निवेदनाचा आशय आहे. यामुळे आदिवासी महिलांपर्यंत पाणी न पोहोचवणाऱ्या संबंधितांवर कारवाई करावी, जलजीवन मिशनच्या योजनांच्या कामाची चौकशी करावी, अशी त्यांची मागणी होती. खरं तर जलजीवन मिशन ही केंद्र सरकारची योजना आहे. केंद्र सरकारने दोन हजार एकोणावीस मध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंत देशातील प्रत्येक कुटुंबाला नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू केली आहे. या योजनेचं दोन हजार चोवीस पर्यंत काम पूर्ण होऊ शकलं नाही, म्हणून मागच्या महिन्यामध्ये सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये जलजीवन मिशन या योजनेला आणखी मुदतवाढ देण्यात आली आहे. महाराष्ट्रापुरता विचार केला तर महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाते. राज्यामध्ये जवळपास तेहतीस हजारांच्या वर या पाणी पुरवठा योजना दोन हजार बावीस मध्ये मंजूर करण्यात आल्या होत्या. दोन हजार एकोणावीसला योजना जाहीर झाल्यानंतर दोन हजार बावीस पर्यंत त्या योजनांचे सर्वेक्षण करणे, आराखडे तयार करणे आणि टेंडर प्रक्रिया राबवणे यामध्ये गेली. दोन हजार बावीसच्या अखेरपर्यंत या योजनांना वर्क ऑर्डर देण्यात आली आणि प्रत्यक्षात कामे सुरू झाली. ही कामे सुरू झाल्यानंतर ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षामध्ये त्या वेळेपर्यंत पन्नास टक्के योजनांची कामं सुरू झाली नव्हती असं म्हटलं तरी अतिशयोक्त ठरणार नाही. यामुळे संबंधित जिल्हा परिषदांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर या योजनांना प्रत्येकी सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही एकतीस मार्चला दुसरी मुदतवाढ देण्याची वेळ येणार आहे. केंद्र सरकारने प्रत्येक घराला किंवा प्रत्येक कुटुंबाला नळाद्वारे स्वच्छ पाणी देण्याची एक महत्वाकांक्षी योजना सुरू केली, परंतु या योजनेची अंमलबजावणी होत असताना संबंधित अंमलबजावणी यंत्रणांनी या योजनेच्या बाबतीत गांभीर्यानं काम केलं नाही. खरं तर नाशिक जिल्हा परिषदेचा विचार केला तर राज्यामध्ये नाशिक जिल्हा परिषद ही योजना राबवण्यात सर्वात आघाडीवर आहे. नाशिक जिल्हा परिषदेने बाराशे बावीस योजनांना मंजुरी दिली होती. त्यापैकी सातशे नव्याण्णव योजना पूर्ण होऊन त्यामधून पाणी पुरवठाही सुरू झालेला आहे. अद्याप चारशे एकोणनव्वद योजनांची कामं अपूर्ण आहेत. ही कामं अपूर्ण असण्यामागे अनेक कारणं आहेत. काहींचे आराखडे चुकलेले आहेत, काहींच्या आराखड्यांना पुन्हा मंजुरी देण्यासाठी सरकारकडे पाठवण्यात आले आहे. काही काम ग्रामपंचायत पातळीवर वादात सापडलेलं आहे. आणि आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे अनेक महिन्यांपासून केंद्र आणि राज्य सरकारने निधीच दिलेला नाही. यामुळे ठेकेदारांनी पुढील काम करण्यास नकार दिलेला आहे. म्हणून या योजनांची कामं प्रलंबित असल्याचं सांगितलं जात आहे. नाशिक जिल्हा परिषदेनं एकूण मंजूर झालेल्या कामांपैकी पासष्ट टक्क्यांपेक्षा अधिक कामं पूर्ण करून त्याद्वारे पाणी पुरवठाही सुरू झालेला आहे. आणि राज्याचा विचार केल्यास राज्यात केवळ छत्तीस टक्के कामं पूर्ण झालेली आहेत. म्हणजे राज्याच्या सरासरीपेक्षा नाशिक जिल्हा परिषदेच्या पूर्ण केलेल्या कामांची टक्केवारी जवळपास एकोणतीस टक्क्यांनी जास्त आहे. असे असूनही नाशिक जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये महिला हंडा मोर्चा काढतात, ही नाशिक जिल्हा परिषदेच्या दृष्टीने नामुष्की आहे. अर्थात त्या महिला खोटं बोलत नाहीत, त्यांना पाणी मिळत नाही वास्तवता आहे. या महिला प्रामुख्याने इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर या तालुक्यातील होत्या. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये जलजीवन मिशन मधून नाशिक जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागानं बेचाळीस योजना मंजूर केल्या होत्या आणि त्या सर्व बेचाळीस योजना पूर्ण होऊन त्यांच्याद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. इगतपुरी तालुक्यातही छप्पन्न योजना मंजूर केल्या होत्या आणि त्यापैकी पंचावन्न योजनांद्वारे पाणी सुरू आहे. म्हणजे या दोन्ही तालुक्यांमध्ये योजना जवळपास पूर्ण होऊन त्याद्वारे सर्व गावांना पाणी पुरवठा होत आहे. तरीही या महिलांवरती आंदोलन करण्याची वेळ का आली? तर याचं मूळ ही योजना जेव्हा सुरू झाली तिच्या अंमलबजावणीच्या पहिल्या टप्प्यात आहे. सुरुवातीला सर्वेक्षण करण्यात आलं. नाशिक जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडं सर्वेक्षण करण्यासाठी पुरेसं मनुष्यबळ नव्हतं, म्हणून कंत्राटी तत्वावरती काही अभियंते घेण्यात आले, परंतु ते नवीन अभियंते होते. यामुळे या यंत्रणेनं ठेकेदारांच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण केलेलं आहे. आता ठेकेदारांनी त्यांच्या पद्धतीनं सर्वेक्षण केलं आणि त्या सर्वेक्षणाचा अहवाल दिला. त्यानंतर त्याच्यावर आधारित आराखडा तयार करण्यात आला आणि त्या आराखड्यावर आधारित अंदाजपत्रक तयार करण्यात आलं. म्हणजे एखाद्या गावामध्ये पाच सहा वाड्या वस्त्या असतील आणि एक गावठाण असेल तर त्या गावठाणालगतची एखाद दोन वस्ती असेल तेवढ्या पुरतच त्या आराखड्यामध्ये किंवा त्या इस्टिमेटमध्ये काम धरण्यात आलं. उरलेली तीन चार वाड्या वस्त्या तशाच वंचित राहिल्या.
आता कागदपत्रावरती पासष्ट टक्के योजना पूर्ण झालेल्या आहेत, त्याद्वारे नळाद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे असंही दिसत आहे. पण प्रत्यक्षामध्ये या पासष्ट टक्के पूर्ण झालेल्या गावांमधील योजनांद्वारे त्या गावातील शंभर टक्के वाड्या वस्त्यांवरती पाणी पुरवठा होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. यामुळे योजना कागदावर पूर्ण झाल्या, त्यांचे आकडे सरकारला कळवण्यात आले, घरांना नळ जोडणी दिली याचेही आकडे कळवण्यात आले. सरकार ते आकडे एकत्र करून त्याची जाहिरातही करत असतं, पण प्रत्यक्ष जमिनीवर अनेक घरांना नळाद्वारे पाणी पुरवठा मिळत नाही की ज्यांच्या गावामध्ये पाणी पुरवठा योजना सक्सेस झालेली आहे असं सरकारच्या कागदोपत्रात दिसत आहे. ही योजना अंमलबजावणी करताना संबंधित अंमलबजावणी यंत्रणांनी अपुऱ्या मनुष्यबळामुळे त्या योजनेत अनेक त्रुटी आणि चुका करून ठेवलेल्या आहेत. तशी दुसरी एक चूक आहे, प्रत्येक गावाला एक स्वतंत्र योजना करताना त्या गावासाठी बारमाही पाणी मिळू शकेल असा स्रोत आहे की नाही याची खातरजमा करण्यात आली नाही. जिथे कुठे नदी असेल, बंधारा असेल, त्याच्या खाली विहीर खोदून टाकली, त्या विहिरीला पाणी आहे की नाही याची जी हायड्रो टेस्ट घेण्यात येते ते टेस्टसाठी काही गमती जमती केल्या आणि टेस्ट सक्सेस केली, त्यांची योजनाही पूर्ण झाली. पण आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले तर त्या विहिरी कोरड्या पडल्या आहेत. म्हणजे गावाला विहीर आहे, पाण्याची टाकी आहे, पाईपलाईन आहे, प्रत्येक घरापर्यंत नळाची जोडणी आहे, पण विहिरीला पाणी नाही. आपल्या देशामध्ये आतापर्यंत नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी अनेक योजना राबवल्या गेल्या. त्यामध्ये मुख्यमंत्री पेयजल योजना, राष्ट्रीय पेयजल योजना, भारत निर्माण योजना आणि आणखी एक दोन योजना आहेत. त्या योजनांद्वारे असेच पाणी पुरवठा योजनांचे सांगाडे उभे राहिले, पण ग्रामीण भागातील नागरिकांची तहान भागली नाही. त्या योजनेमध्ये आता जलजीवन मिशनची भर पडू नये अशी अपेक्षा. अजूनही संधी आहे. केंद्र सरकारने या योजनेला मुदतवाढ दिली आहे. आता तरी अंमलबजावणी यंत्रणांनी पुन्हा खरोखर गांभीर्यानं सर्वे करून पुन्हा उरलेल्या वाड्या वस्त्या यांच्यापर्यंत या योजनांद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी लक्ष देण्याची गरज आहे आणि प्रत्येक योजनेला शाश्वत स्रोत कसा उपलब्ध करून देता येईल यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालण्याची गरज आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.